संगणक परिचालक म्हणून काम करत आहे. तर संगणक परिचालक म्हणून काम करत असताना मला काही अडचणी येत होत्या, तर ह्यांच्या माध्यमातून मी त्या अडचणी सोडवलेल्या आहेत. तर विश्वजित चव्हाण यांनी लॅमिनेशनचं मशीन होतं आपलं, तर ते थोडंसं म्हणजे हेच ऑपरेट नीट होत नव्हतं, तर त्यांनी त्यासाठी मला मदत केली आणि वायफायचं सोल्युशन दिलं. नेट पी सी होतं, त्याला वायफाय कनेक्ट होत नव्हतं. आणि त्यानंतर सोनल सावंत यांनी जे विंडोज आपल्याकडे जे विंडोज सेवनचं जे कम्प्युटर होतं, तर त्याचे ड्रायव्हर इन्स्टॉल करून दिले, जे की आपण विंडोज टेन घेतलं होतं त्याच्यामध्ये. त्यानंतर परत त्याला फॉर्मॅट मारलं, तर त्यांनी अगदी एक दीड तासामध्ये ते आपल्याला इन्स्टॉल करून दिले. त्यानंतर ईशा यांनी आपलं जे प्रिंटर आहे, तर ते डायरेक्ट मोबाईलवरून आपल्याला त्याला प्रिंट देता येते, तर त्याचं कनेक्शनही त्यांनी करून दिले ईशा यांनी. त्यानंतर उजवा, अनुष्का आणि श्रेयस साने यांनी आपलं जे मंथली माझं जे काम चालतं वर्डमध्ये, तर त्याचे टेबल आणि जे आपले आपण कार्ड काढत असतो, तर ते कार्डची साईज वगैरे कशी करायची, ते त्यांनी मला बरीचशी अशी माहिती दिली. तर त्यांचे मनपूर्वक असे आभार.
धन्यवाद मॅडम.
तरी त्या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न निश्चित प्रकारे आम्ही सर्वांनी केला, पण यदा कदाचित काही उणीवा राहिल्या असतील तर त्या कारण तुम्ही सगळी घरची परिस्थिती अतिशय चांगल्या प्रकारची असणार आहे आणि आपण आमच्या एका छोट्या गावामध्ये या ठिकाणी आलात. वातावरण तुम्हाला हे सर्वांना आवडलंच असेल, इथला परिसर, इथली माणसं ही तुम्हाला आवडली असतील असं वाटतंय मला. आवडलीत ना? मराठी समजते सगळ्यांना? नक्की? ठीक आहे. तर आपण सर्वजण या असणाऱ्या चार दिवसाच्या कालावधीमध्ये खूप खूप एन्जॉय केलेला आहे आणि कुठेही गेलात तरी निश्चित असणाऱ्या मान्यवरांचा सन्मान या निमित्ताने या ठिकाणी आपण सर्वप्रथम करूया. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे सन्माननीय होतोय, त्यांचा सन्मान करण्यासाठी.
आणि उपस्थित अधिकारी, गावकरी आणि प्रिय विद्यार्थी वर्ग, आजच्या या निरोप समारंभाच्या सोहळ्याच्या उपस्थित राहिलेल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. सर्वप्रथम मी माणिकडोह गावातील मान्यवरांचा उल्लेख करतो आणि त्यांचा या कार्यक्रमात उपस्थितीत राहिल्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो. सरपंच श्री ज्ञानेश्वर बबन खंडवे, उपसरपंच श्री अविनाश रोहिदास ढोबळे, माजी सरपंच श्री रामचंद्र मुंजाबा ढोबळे, ग्रामसेविका मॅडम सौ शुभांगी चव्हाण, पोलीस पाटील श्री चंद्रकांत कोंडाजी ढोबळे, मुख्याध्यापक सर श्री सदू मुंडे सर, बेसा अध्यक्ष श्री विजय नवनाथ पारधी सर, खामगाव सरपंच श्री अजिंक्य घोलप सर, संतोष ढोबळे सर व मारुती ढोबळे सर यांचं मी स्वागत करतो.
होता त्याचं महत्त्व आणि उद्दिष्ट मी थोडक्यात सांगू इच्छितो. M I T W P यूच्या ग्रामीण समावेशक कार्यक्रमाचे ध्येय आणि उद्दिष्ट अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. ग्रामीण भागातील जीवनशैली समजून घेणे, तिथल्या तिथल्या समस्या तिथल्या समस्या ओळखणे आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने त्या समस्यांवर उपाय शोधणे हे ह्या कार्यक्रमाचा प्रमुख हेतू आहे. या कार्यक्रमाद्वारे विद्यार्थ्यांनी पाणी साठवण आणि संवर्धन, सांडपाण्याचे पुनर्वापर, सौर ऊर्जेचा वापर, कचरा व्यवस्थापन, सिंचन प्रणाली यासारख्या महत्त्वाच्या विषयांवर कार्य केले. यामुळे केवळ ग्रामीण भागाचा विकास होणार नाही, तर विद्यार्थ्यांचा देखील विद्यार्थ्यांदेखील संवेदनशीलता, समस्यांवर उप संबंधित उपस्या शोधण्याची क्षमता आणि समाजभान या कौशल्याने समृद्ध होतील. M I T W P यूचा मंत्र कनेक्टिंग इंडिया विथ भारत प्रत्यक्षात आणण्याची हा एक प्रयत्न आहे. आता मी सत्कार समारंभासाठी अजित देवरे सर यांना विनंती करतो. विश्वजित राजेश्री सर यांचा खूप खूप आभार.
सांगताना खूप आनंद होतो की आमच्या क्लासच्या मुलांना अ, तुमचं गाव खूप आवडलेलं आहे. त्यांना इकडची ग्रीनरी वगैरे जे होतं, इकडचे जे ॲक्टिव्हिटीज जे झाल्या त्यांना अगदी मनापूर्वक आवडले. खरं तर कोणाला आता परत जायची इच्छा नाही आहे. त्यांना रात्रीचं पण गाव वगैरे जे आहे ते पण खूप आवडलेलं आहे. म्हणजे आता कोणाची खरं सांगू तर तयारी नाही आहे जाण्याची, सगळे एकदम रमलेले होते.
सगळेजण चार दिवसांपूर्वी इथे आलो. तर आता आम्ही पाटील काकांच्या घरी राहिलो होतो आणि त्यांनी या चार दिवसात आमची एकदाही काहीही गैरसोय होऊ दिली नाही आहे. आमचं सकाळपासनं ते रात्री झोपेतोपर्यंत त्यांनी आमची पूर्णपणे काळजी घेतली आहे. फक्त आमचीच नाही तर गावातल्या सर्व लोकांनी सर्व मुलांची खूप काळजी घेतली आहे. त्यांनी अगदी मनापासून प्रेम केलं आहे त्यांनी आमच्यावरती इथे आल्यापासून. एवढंच नाही तर आमचे जे काही रोजचे उपक्रम होते, ॲक्टिव्हिटीज होते, त्यात ते रोज यायचे, इथे बसायचे, उत्साहाने त्यामध्ये भाग पण घ्यायचे, इथले शाळेतले मुलं असो. तर आम्ही आता इकडनं जाताना आम्ही खूप काही शिकून चाललो आहे. गावातलं जीवन, इथला छोट्या छोट्या गोष्टी आम्ही खूप शिकलो आहे, इथल्या अडचणी, पण त्याचसोबत आम्ही खूप साऱ्या आठवणी, म्हणजे इथे प्रत्येक क्षण आमच्यासाठी एक आठवण बनला आहे आणि मी त्यासाठी गावातल्या सगळ्या लोकांचं मनापासून आभार मानते.
आता मी श्री वसंत काका ढोबळे सर यांना विनंती करत आहे की आपण दोन शब्द बोलावे.
शिक्षण घेताना या गोष्टीचं आपल्याला ज्ञान आवश्यक आहे आणि ते आपण घेत आहात, त्याबद्दल आपलं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आपल्या एम I T संस्थेमध्ये जी विश्वनाथ कराड साहेबांनी स्थापन केली त्या लोणी ठिकाणी मी दोन वेळा गेलेलो आहे आणि ह्या लोणीच्या मुख्य याच्यामध्ये तिथे एक प्रवचनाचा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रम मी अटेंड केलेला आहे. परंतु या मुलांना पाहिल्यानंतर एका लहानशा खेडेगावामध्ये येऊन ज्यावेळेला या इथल्या जीवनाशी निगडीत अशा समस्यांशी ते सगळे आपले एकत्र येतात, हे फार मोठं मोलाचं सहकार्य आहे. मी म्हणेन, education is the basic of our life. Education हे आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहे आणि त्या एज्युकेशनमध्ये घेत असताना सर्व ज्ञान मिळणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि या एम I T संस्थेचे विद्यार्थी या ठिकाणी आमच्या लहानशा खेडेगावामध्ये आले आणि इथलं नॉलेज घेतलं, परंतु आपल्या रिपोर्टमध्ये जाताना, आपलं प्रोजेक्ट असेल अर्थामध्ये, त्या रिपोर्टमध्ये जाताना नक्की लिहा की इथल्या आठवणी, इथलं रहनसहन, इथलं काही ज्या समस्या असतील त्या आपल्या रिपोर्टमध्ये लिहा, म्हणजे कराड साहेबांपर्यंत पोहोचलं जाईल आणि ते ऑटोमॅटिक पुढच्या त्या स्तरापर्यंत जाईल. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
होईल अशी अपेक्षा करतो. आता मी श्री देवरे सर यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे व आभार प्रदर्शन करावे. आता मी वैशाली मॅम यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे व आभार प्रदर्शन करावे.
अ, धन्यवाद. खरं तर इथे अ, मी प्रातिनिधिक स्वरूपात बोलणार आहे. जे काही मुलांच्या मनात इथे येण्याच्या अगोदर होतं किंवा सर्वच आमच्या शिक्षकवृंदांच्या मनात होतं, ते इथं आल्यानंतर आम्हाला एक वेगळाच अनुभव आला. त्यासाठी उपसरपंच अविनाश ढोबळे सर यांचे खरंच मनापासून आभार. आम्ही ज्या दिवशी इथं आलो त्या दिवशी पोलीस पाटील सर आणि इथले ग्रामसेविका मॅडम, शिक्षक हे सर्व आमच्या स्वागतासाठी उत्सुक होत्या होते अवेलेबल होते. आणि प्रत्येक मुलाची त्यांनी जी आम्हाला पत्रावळी दिलेली होती त्याची माहिती आम्हाला अगोदर मिळालेली होती. त्यामुळे एक मान एक मानसिक आधार जो मुलांना आम्हाला द्यावा लागला त्यासाठी खरंच यांचे धन्यवाद. आल्यानंतर प्रत्येक मुलाला आणि मुलीला घरात घेण्यासाठी उत्सुक असलेले तुमचे गावकरी, त्यांना शतशः नमन की जी आपुलकी आम्ही येण्याच्या आधीपासून इथे आम्हाला अनुभवायला मिळाली, की जी खूप दुर्मिळ असते आजकाल झालेली आमच्या स्पेशली शहरी भागामध्ये, तर ते आम्हाला इथे ते अनुभवायला मिळालं. प्रत्येक मुलाची त्यांचा स्वतःचा मुलगा असल्यासाठी सकाळपासून रात्रीपर्यंत काळजी घेणं, चहा, पाणी, नाश्ता, दररोज वेगवेगळा नाश्ता, जेवण, तुम्हाला काय आवडतं, इथलं ग्रामीण जेवण, भाकरी, चपाती ते पावभाजीपर्यंत सर्व मुलांचे लाड, लाडच म्हणायला हवेत, खूप केले सगळ्या आजी आजोबांनी आणि मावशींनी, त्यासाठी खरंच धन्यवाद. आतापर्यंत जे काही आमच्या रुरल इमर्शन केलं होतं वेगवेगळ्या गावांमध्ये, तिथे हे पहिलं गाव आहे की सर्व मुलांना एक स्वतंत्र घर, सर्व ग्रामपंचायत सदस्यांचे जे काही अथक परिश्रम आहेत ते आम्हाला दिसून आले, यासाठी मनपूर्वक आभार आणि खरंच धन्यवाद.
ऐतिहासिक वैभव या जुन्नर तालुक्याला लाभलेलं आहे. दोन्ही गोष्टी एका ठिकाणी क्वचितच बघायला मिळतात, परंतु हा जुन्नर तालुका खरोखर संपन्न आणि एक वैभवशाली इतिहास असलेला तालुका आहे. या ठिकाणी उपस्थित जुन्नर या माणिकडोह गावचे प्रथम नागरिक ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर खंडवे, या गावचे उपसरपंच अविनाश जी ढोबळे,
हाय फ्रेंड्स, तर अ, मी अश्विनी आपल्या सगळ्यांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अ, स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ असा स्पेशल असणार आहे. अ, तर एम आय टी कॉलेजकडून म्हणजे M I T college Kothrud Pune इथली विद्यार्थी आहेत जे सेकंड इयरचे, ते आपल्याकडे आले होते अं, एक श्रमदान करण्यासाठी अ, किंवा गावची ग्रामीण जीवनशैली कशी असते ती अनुभवण्यासाठी. तर अशा बऱ्याच काही त्यांच्या ॲक्टिव्हिटीज होत्या. त्याप्रमाणे आपल्या इथे त्यांच्या खूप साऱ्या अशा ॲक्टिव्हिटीज झाल्यात. अ, तर अ, शेवटी द त्यांचं पाच दिवसीय असं आपल्या इथे राहण्याची वगैरे खाण्याची सर्व अशी व्यवस्था केलेली होती. आणि त्यानंतर त्यांना एक अ, पाचव्या दिवशी एक निरोप समारंभ देताना तर एक छोटासा निरोप समारंभ त्यांनी आणि अ, आपल्या माणिकडोह अ, अ, ग्रामपंचायतने आयोजित केला होता. तर मी ते तुम्हाला थोडक्यात इथं दाखवलेलं आहे. तर छान असा आपला हा कार्यक्रम पडला आणि विद्यार्थ्यांनी खूप सारी अशी मला ह्या कामी मदत केलेली आहे. ज्या कॅम्प्युटरमध्ये वेगवेगळ्या नवीन अड काही मला अडचणी येत होते, टेक्निकल इश्यू होते, ते त्यांनी सॉल्व केले. तर अ, त्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक असा आभार. आणि छान असा आमचा आता कार्यक्रम झाला हा. आणि पाहू शकता तुम्ही, अ, केला आमचं हे झालं.